ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
सांगली येथे महावितरणच्या कंत्राटी कामगारांचे धरणे आंदोलन. सांगली विश्रामबाग सर्कल ऑफिसजवळ महावितरणच्या कंत्राटी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीमार्फत यावेळी खालील मागण्या करण्यात आल्या. तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मागील सर्व फरकासह 30% वेतनात वाढ करून द्यावी. माननीय मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार NMRच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा द्यावी. याबाबत माननीय ऊर्जामंत्री व प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन या प्रलंबित प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्रक महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ सूत्रधारी कंपनीने त्वरित निर्गमित करावे. तिन्ही वीज कंपनीतील सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. त्यांना नोकरीत सामावून घेईपर्यंत तिन्ही कंपनीमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येऊ नये. या भरतीला ऊर्जामंत्री यांनी तातडीने स्थगिती देऊन अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादेत सूट द्यावी. रानडे समितीच्या शिफारशीनुसार विशेष आरक्षण द्यावे. तसेच तिन्ही वीज कंपनीमध्ये भरतीसाठीची वयोमर्यादा ही समान असावी. या मागण्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात आले.